श्रीगोंदेकर म्हणतात चूक झाली. श्रीगोंदे तालुक्याचा विकास होईल अशी अपेक्षा श्रीगोंदेकरांना होती. मात्र आशेची निराशा होत असल्याने श्रीगोंद्यातील नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. येथील पंचायत समिती कार्यालयात पूर्वीप्रमाणे वेगाने काम होत नाही. हीच परिस्थिती तेथील महसूल कार्यालयातही आहे. एका कामासाठी नागरिकांना 3 ते 4 चकरा माराव्या लागत आहे. अधिकारी व कर्मचारी जागेवर सापडत नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. राहुल जगताप आमदार असताना तालुक्यातील विकास कामांबरोबरच तालुक्यातील शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना शिस्त होती. मात्र आता काही शासकीय कार्यालयातील कर्मचारी कार्यालयीन वेळेत उपस्थित नसल्याने त्यांना आपल्या बेशिस्तीचे प्रदर्शन अनेकदा नागरिकांना त्यांनी दिलेले आहे. याबाबत काहींनी तालुक्यातील लोकप्रतिनिधींकडे तक्रारी केलेल्या आहेत, परंतु या तक्रारीवर कारवाई झालेली नाही. तालुक्याची जबाबदारी असलेले श्रीगोंद्याऐवजी बाहेरील जिल्ह्यातून तेथील कारभार पाहत आहेत. त्यामुळे तालुक्याचा विकास कसा होणार असा प्रश्न आता निर्माण होत आहे. तालुक्यातील व्यक्तींना डावलून बाहेर राहणाऱ्याला जवळ सहकार्य केल्याचा आता पस्तावा अनेक जण व्यक्त करू लागले आहेत. चूक झाली त्याची शिक्षा आता भोगावीच लागणार असे नागरिक बोलत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.